आज उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन त्यांची भेट घेतली आहे. राज ठाकरे यांनी दोन हजार सहामध्ये शिवसेना सोडल्यापासून राजकारणात त्यांचं आणि उद्धव ठाकरे यांचं मार्ग वेगवेगळे होते. त्यामुळे तब्बल अठरा वर्षानंतर राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात भेटीमागची जोरदार चर्चा सुरू आहे. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर अचानक भेट दिली आहे. या भेटीदरम्यान उद्धव ठाकरे स्वतः राज ठाकरेंना घेण्यासाठी गेटपर्यंत आले आणि दोघांनीही एकामेकांना मिठी मारली. ही भेट जरी कौटुंबिक असली तरी या भेटीनं दोन्ही बंधूंमधील दुरावा कमी झाल्याचं स्पष्ट संकेत दिले आहेत. राज ठाकरे मातोश्रीवर सुमारे पंधरा ते वीस मिनिटं थांबले आणि या कालावधीत दोघांमध्ये वीस ते पंचवीस मिनिटं चर्चा झाल्याचं वृत्त आहे. या भेटीनंतर उद्धव ठाकरे यांनी मला खूप आनंद झाला आहे असं देखील पत्रकारांशी बोलताना म्हटलं आहे. या भेटीमध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यात आगामी काळात राजकीय युती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः मुंबईसह इतर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. यापूर्वी पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी वरळी येथे झालेल्या एका विजयी मेळाव्यात दोन्ही ठाकरे गट मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र आले होते. त्या भेटीनंतर अवघ्या बावीस दिवसात ही दुसरी भेट आहे. यावरूनच त्यांच्यातील संबंध अधिक घट्ट झाले असल्याचे दिसत आहे. पाच जुलैच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी भाषणाच्या शेवटी सगळ्या युत्या आघाड्या होत राहतील, महाराष्ट्र मराठी माणूस यावर तडजोड होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत तडजोड होणार नाहीच असं बोलले होते. पुढे काय होईल, कसं घडल काही सांगू शकत नाही, याची कल्पना नाही. मात्र मराठीसाठीच एकजूट कायम राहावी आणि महाराष्ट्रात बाळासाहेबांचं स्वप्न पुन्हा साकारावे असं विधान केलं होतं. यातून त्यांनी अप्रत्यक्षपणे युतीचे संकेत देखील दिले होते. दोन्ही पक्षांची ताकद काही ठिकाणी समसमान असल्याने जागा वाटपाचा निर्णय कठीण बनू शकतो. दोन हजार अठरामध्ये ठाकरे गटाचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते, परंतु त्यातील बेचाळीस नगरसेवकांनी आता पक्ष सोडला आहे. मनसेकडे सध्या एकही नगरसेवक नाही, त्यामुळे ठाकरे गट आपले प्रबल असल्याचा दावा करत आहे. ही भेट कौटुंबिक असली तरी महाराष्ट्राच्या राजकारणात याचे मोठा परिणाम दिसू शकतात. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यास याचा भाजप आणि इतर पक्षावर परिणाम होऊ शकतो. सध्या महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस पक्ष आहेत. राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीमुळे या आघाडीत काही बदल होतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या भेटीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवे अध्याय सुरू होण्याची शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. येत्या काळात मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यातील युतीची अधिकृत घोषणा होते का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर या संपूर्ण घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर होऊ द्या चर्चा चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.